एनडीआरएफ पथक तातडीनं महाडमध्ये दाखल सध्या सर्वत्र सुरू असलेल्या मुसळधार पावसानं रायगड जिल्ह्याला देखील झोडपलाय अतिवृष्टी काळातील सुरक्षात्मक उपाययोजनांच्या पार्श्वभूमीवर एक पथक मंगळवार सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी तातडीनं महाड शहरात दाखल झालाय महाडचे तहसीलदार महेश चितोळे यांनी या पथकाची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली सध्या राज्यात वेळेआधीच मान्सून दाखल झाल्यानं आणि गेले चार दिवस होत असलेल्या अतिवृष्टीमुळे दरवर्षी जून महिन्यात दाखल होणाऱ्या या पथकाला शासनानं पाचारण केल्याचं महाड तहसीलदार महेश चितोळे यांनी याविषयी बोलताना सांगितलं निरीक्षक जालेंदर फंडे यांच्या नेतृत्वाखाली एकूण तेवीस जणांचे हे पथक महाड शहरातील मातार रमाई विहार इथं आला असून त्यांच्या ताफ्यात चार आयआरबी आरबी बोट दोन स्कूबा डायव्हिंग संच यासह बचावात्मक साहित्य उपलब्ध महाड दरड आता म्हणजे मे महिन्यातच नैसर्गिक आपत्तीच्या दृष्टीने अतिवृष्टी होत आहे मागच्या दोन तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे महाड तालुक्यात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे त्या अनुषंगाने दरवर्षी जे टीम आपल्या ये इथं येतेच पण यावर्षी लवकरच म्हणजे काल दिनांक सत्तावीस रोजी एन डी आर एफची टीम महाडमध्ये दाखल झालेली आहे पूर्ण जिल्ह्यात जर आपण दोन दिवसापूर्वीचा आकडा पाहिला तर मुरुड असेल किंवा मसाळा असेल या ठिकाणी तीनशे सत्तर साडेतीनशेच्या वर पाऊस झालेला आहे तर अशा या मोठ्या नैसर्गिक आपत्तीला सामना करण्यासाठी एन डी आर एफची एकूण तेवीस जवानांची तुकडी महाडमध्ये दाखल झालेली आहे आ, ही जी तुकडी आहे ती सध्या इथं महाडमध्ये वास्तव्याला असणार आहे महाड असेल पोलादपूर असेल किंवा जिल्ह्यातील कुठेही हे असेल त्या ठिकाणी त्यांना वेळप्रसंगानुसार तिथं पाठवलं जाईल सद्यस्थितीत आपल्या महाडमध्ये जे दरडप्रवण गावं जास्त मोठ्या प्रमाणावरती आहेत किंवा काही जे पूरग्रस्त गावं आहेत त्या ठिकाणी त्याची माहिती घेणे जिथं जिथं दरडप्रवण भाग आहे त्या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांना त्यांचं सेन्सिटायझेशन करणे यासाठी या एन डी आर एफचं आपण जे आहे व्हिजिट त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत